Sangli Miraj रोडवरील कृपामयी हॉस्पिटल जवळील रेल्वे पूल धोकादायक असल्याने यावरील अवजड वाहतूक बंद करण्यात यावी असे पत्र रेल्वे प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. त्यामुळे सदरचा पूल बंद करण्याबाबत प्रशासनाकडून पर्याय शोधला जात आहे. पुलावरून अवजड वाहतूक थांबवण्याबाबत लवकर निर्णय घेण्यात येतील, तसेच पूल दुरुस्तीबाबत रेल्वे प्रशासन निर्णय घेणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. सध्या असणारा रेल्वे पूल हा धोकादायक असल्याचा अहवाल प्राप्त झाला. त्यानंतर या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले. या ऑडिटमध्ये सदरचा पूल अवघड वाहनांसाठी धोकादायक असल्याचं म्हटलं जातंय. यानंतर या पुलावरून अवघड वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने अवघड वाहतूक सुरू करण्याबाबत प्रशासन पातळीवर बैठक होत आहे. मात्र सदरचा पूल हा दुरुस्ती करून पुन्हा अवजड वाहतुकीसाठी सुरू करण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून केले जाणार आहेत. याबाबत उद्या जिल्हाधिकारी कार्यालयात रेल्वे अधिकारी, पालकमंत्री, वाहतूक विभाग, बांधकाम विभाग यांची बैठक होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे.
रेल्वे डिपार्टमेंटकडून आम्हाला एक पत्र आलं होतं की त्यांच्या स्ट्रक्चरल ऑडिट झालेली आहे त्या पूलची आणि त्या स्ट्रक्चरल ऑडिटच्या प्रमाणे त्याच्यामधून हेवी व्हेकल्स बंद करावा आणि फक्त लाईट व्हेकल्स अलाव करावा आफ्टर रिपेअर्स, असं त्यांच्याकडनं एक पत्र आलं होतं. त्या संदर्भात आपण एक प्राथमिक बैठक घेतलेली आहे. ट्रॅफिक पोलीसची यंत्रणा, महानगरपालिका, PWD आणि त्याचबरोबर रेल्वे यांच्याशी आपण संयुक्त बैठक झालेली आहे. त्या संयुक्त बैठकीमध्ये जर त्या ब्रिजला हेवी व्हेकलसाठी जर बंद करायचा असेल तर त्याच्या पर्यायी रोड्स काय आहेत ते शोधण्याबाबत आपण सूचना केलेली आहे. ते आल्यानंतर उद्या आपल्याला पुन्हा बैठक आहे, त्या पुन्हा बैठकीमध्ये आपण निर्णय घेणार आहे. देअरफॉर याद्वारे मी सर्व नागरिकांना पण विनंती करण्यात येतो की कोणताही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि उद्या आपण त्या बाबतीत योग्य ते निर्णय घेण्यात येईल. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Sangli.